नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. 2 दिवसानंतर मी आपल्यासमोर येतोय सादर करण्यासाठी. 2 दिवस काही तांत्रिक अडचणीमुळं जमलं नाही. आज एक अतिशय सुंदर अशा प्रकारची आणि अंतर्मुख करायला लावणारी एक माझी स्वकृत कविता तुम्हाला मी ऐकविणार आहे आणि ती कविता प्रत्येकाला जीवनाचा बोध शिकवणारी आहे. त्याचा आशय असा आहे की प्रत्येकाला दुसऱ्याचं चांगलं आहे असं वाटतं, परंतु शुद्ध गैरसमज असतो तो. आपल्यापेक्षा त्याचं किती चांगलं आहे, तो किती सुखात आहे, आपलं असं नसायला, आपलं थोडं थोडं त्याच्यासारखं पाहिजे होतं असं प्रत्येकाला वाटतं. अशी ती सहज प्रवृत्ती आहे माणसाची, प्रत्येकाची. परंतु ज्याचं आपण चांगलं समजतो त्याला दुसरं काहीतरी दुःख असतं, तो त्याच्याच विवंचनेमध्ये बेजार असतो. आणि म्हणूनच ही म्हण पडली की कुठंही जा, पळसाला तीनच पानं असतात. आणि त्याच म्हणीवर आधारित मी ही कविता केलेली आहे, ती तुम्हाला आज ऐकविणार आहे की कुठेही पहा तुम्ही, पळसाला जसे तीन पानं आहेत तसं प्रत्येकजण काही ना काहीतरी विवंचनेत आहेत, कोणीच समाधानी नाही. अशी याची कविता आपण ऐकूया, नक्कीच आवडेल तुम्हाला. कवितेचं नाव आहे पळसास तीन पानं. या जीवनी कशाचा घेऊ नयेच तान, पाहून या कुठेही पळसास तीन पान. या जीवनी कशाचा घेऊ नयेच तान, पाहून या कुठेही पळसास तीन पान. नेहमी आनंद माना सांगोनी संत गेले, नेहमी आनंद माना सांगोनी संत गेले. ज्यांची उदात्त वृत्ती ते भाग्यवंत झाले, त्यांचेच बोल ऐका उघडे करोन कान. पाहून या कुठेही पळसास तीन पान. जे नाशिवंत त्याचा वाटे उगाच गर्व, जे नाशिवंत त्याचा वाटे उगाच गर्व, जे प्राक्तनात आहे ते ते मिळेल सर्व. लटका प्रपंच सारा ठेवा खंड भान, पाहून या कुठेही पळसास तीन पान. दुसरा सुखी म्हणोनी आपणास खंत वाटे, दुसरा सुखी म्हणोनी आपणास खंत वाटे. पाहता खरे करोनी तोही अशांत वाटे. येथे कुणी न मोठा कोणी नसे लहान, पाहून या कुठेही पळसास तीन पान. करण्यास नाव कोणी सांभाळितो उपाधी, करण्यास नाव कोणी सांभाळितो उपाधी. दुःखास भोगी कोणी जडली कुणास व्याधी. संपत्ती मिळविण्याची लागे कुणा तहान, पाहून या कुठेही पळसास तीन पान. मायावी मृगजळाच्या जावे कशास मागे, मायावी मृगजळाच्या जावे कशास मागे. कितीही पळा परंतु काही हाती न लागे. बीजमृत्तिकेत नसता उगवेल काय रान. पुन्हा एकदा ऐका, बीजमृत्तिकेत नसता उगवेल काय रान. पाहून या कुठेही पळसास तीन पान. आणि शेवटच्या ओळी ऐकूया. उरले आयुष्य तितुके सत्संग हा घडावा, उरले आयुष्य तितुके सत्संग हा घडावा. दिनरात देह पुला सत्कारणी पडावा. उरले आयुष्य सारा सत्संग हा घडावा, उरले आयुष्य तितुके सत्संग हा घडावा. दिनरात देह पुला सत्कारणी पडावा. त्या ईश्वराकडोनी घ्या एवढेच दान, पाहून या कुठेही पळसास तीन पान. या जीवनी कशाचा घेऊ नयेच तान, पाहून या कुठेही पळसास तीन पान. धन्यवाद.
कशी वाटली कविता हे किमान कमेंट करून सांगा. अंतर्मुख करायला लावणारी आणि प्रत्येक मनुष्य मृगजलाच्या पाठीमागं धावतोय धावतोय धावतोय, परंतु कुणीही तृप्त न होता शेवटी एक दिवस गोड होतो. आणि म्हणून समाधानाचं आयुष्य जगावं. देवानं दिलेलं हे बोनस आयुष्य आहे, हे समाधानानं जगावं. आणि केवळ याच हेतूनं मी आपल्यासमोर ही कविता सादर केली. नक्कीच आवडली असेल. माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेन. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.